सह्याद्री सेवक ही आमची संस्था नसून एक कुटुंब आहे आणि या कुटुंबातला प्रत्येक सदस्य आज आपल्या स्वराज्यातल्या प्रत्येक गडदुर्गाची सेवा करतोय. कारण इथे प्रत्येक सेवकाला असं वाटतं की हे आपलं अस्तित्व असंच टिकलं पाहिजे आणि आपल्या पुढच्या पिढीला ते सुपूर्त केले पाहिजे. म्हणून प्रत्येक सह्याद्री सेवक आपली जबाबदारी सोडून कर्तव्य पार पाडतोय. आणि आज हे कर्तव्य पार पाडण्यासाठी सह्याद्री सेवक निघालेत दुर्ग तळगडला मोहीम फत्ते करण्यासाठी.
चुवा चुवा बेडूक बेडूक नशीब बेडूक आला, दुसरं काय आलं नाही. काम करत नाही ते नुसते बिस्किट खात बसते ते.
काम केली की पुढे आली.
केली काय केली काम? मला पुढे आली काम करून.
मग कसं तुमचं काय व्हिडिओ चाललंय?
अरे वा.
पडली.
ए शिवराय दादा, काम चालू केलं वाटतं. हर हर महादेव, मोहीम फत्ते करायची आहे.
मोहिमेचा दिवस असला की आमच्या सह्याद्री सेवकांसाठी तो क्षण खूप आनंदाचा असतो. पनवेलला पोचलो आणि पहिले गाडीचे पूजन करून घेतले, कारण हा आपला तळगडला जायचा प्रवास एकदम सुखरूप झाला पाहिजे.
फायनली पनवेलला येऊन पोचलो आणि पनवेलला आल्यानंतर गाडीचं पूजन झालंय. निघायचं होतं बारा वाजता आणि आता वाजलेत एक. तर ह्या माणसामुळे यायला लेट झाला. अमोल मोहिते नेहमीप्रमाणे लेट करणारा माणूस, याच्यामुळे एक वाजलेत, एक तास लेट झालाय प्रवास. आताच गाडीचं पूजन करून घेतलं आणि याच्यानंतर आता आपण तळगडला निघणार आहोत. तर तळगडची मोहीम आपल्याला फत्ते करायची आहे, त्याच्यामुळे मुंबई विभागातून जेवढे दुर्गसेवक आलेत ते या ठिकाणी जमलेत. म्हणजे मानखुर्द, दादर, त्यानंतर जुईनगर आणि पनवेल असे चार स्टॉप होते. आता हा चौथा स्टॉप आहे आणि इथूनच आपल्या प्रवासाची सुरुवात होणार आहे. फायनली गडाच्या पायथ्याला येऊन पोहोचलोय. गडाच्या पायथ्याचं जे गाव आहे, गावाचं नाव तळा आहे. तर साडेचार वाजता आम्ही सर्व दुर्गसेवक मुंबई विभागातून आलो होतो आणि सात वाजता पुणे विभागातले सर्व दुर्गसेवक इथे येऊन आम्हाला भेटले. तर इथूनच आपल्या प्रवासाची म्हणजे पुढच्या संवर्धनाची जी मोहीम हाती घेतली आहे सह्याद्री सेवक या संस्थेने, त्याची सुरुवात इथूनच होते. सर्व दुर्गसेवक फ्रेश झालेत आणि गडाच्या दिशेने कूच करण्यासाठी सर्व सज्ज आहेत आणि काही दुर्गसेवक पुढे गेलेत आणि काही दुर्गसेवक मागे आहेत. आता गडाच्या पायथ्याला गेल्यानंतर नित्यनियमाने जी पूजा होते गडाच्या पहिल्या पायरीची, ती पहिल्या पायरीची पूजा करूनच पुढे संवर्धन मोहीम आपली सुरुवात करणार आहोत.
अध्यक्ष जय शिवराय.
जय शिवराय.
काय म्हणताय, लय लेट केला तुम्ही?
लेट आम्ही टू व्हीलर आलो.
अच्छा, टू व्हीलर गुडगुड करत टू व्हीलर वरती आले ते अध्यक्ष.
स्वराज्याच्या प्रत्येक गडदुर्गाची पहिली पायरी ही आपल्याला मंदिराप्रमाणे असते आणि आम्ही सह्याद्री सेवक स्वराज्याच्या पहिल्या पायरीचे पूजन केल्याशिवाय मोहिमेला सुरुवात करत नाही. पण आजची गोष्ट जरा वेगळीच होती, कारण की आजची जी पूजा होती स्वराज्य पायरीची ती आमची लाडू करणार होते.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. आत्ताच गडाच्या पहिल्या पायरीची पूजा करून घेतली आणि मी नेहमीच बोलतो, जे पण शुभकार्य असेल, आपण शुभकार्यासाठी कुठेही जातो तर श्रीफळ आणि हार वगैरे अर्पण करूनच आपण शुभकार्याची सुरुवात करतो आणि हे पण शुभकार्यच आहे. महाराजांचे गड किल्ले जर आपल्याला अबाधित राखायचे असतील, प्रत्येक दुर्गसेवक हा प्रयत्न करत असतो आणि हे प्रयत्न करत असताना शुभकार्य पहिलं करणं गरजेचंच आहे. तिथूनच आपल्या दिवसाची सुरुवात चांगली होते आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी जी असते ती प्रत्येक दुर्गसेवकाला भेटते. म्हणून आम्ही जेव्हा पण ग दुर्गसंवर्धनाच्या मोहिमा घेतो तेव्हा प्रथम गडाच्या पहिल्या पायरीचा जो मान असतो, जे पूजन असतो ते करतो आणि तिथूनच दिवसाची सुरुवात आणि मोहिमेची सुरुवात एकदम छान प्रकारे जाते आणि एकदम व्यवस्थित जाते आणि जी एनर्जी मिळते पोरांना काम करण्यासाठी ती अफलातून असते एकदम. पाच मिनटं वरती चढून आल्यानंतर आपल्याला इथे एक तोफ पाहायला मिळते. पूर्वी जी होती फक्त नुसती तोफच होती, त्याला आता गाडा बनवून घेतला, तोफ गाडा. तर ह्याचं कुठेतरी संवर्धन झालेलं दिसतंय आणि समोरच पूर्वेकडून उगवणारा तो सूर्य आहे. हे दृश्य एकदम मन भारावून टाकतंय. खरंच सह्याद्रीमध्ये आल्यानंतर असं दृश्य बघण्यासाठी आपलं नशीब लागतं आणि मी भाग्यवान समजतो की एक सह्याद्री सेवक म्हणून मी जेव्हा जेव्हा गडावरती जातो काही ना काही नवीन दृश्य पाहायला मिळतं आणि एकदम मन एकदम प्रेरित होऊन जातं. आता ह्या तोफेच्या बाजूला भरपूर प्रमाणात गवत साठलेलं आहे, तर आपलं जे आजचं टार्गेट आहे ते गडावरती भरपूर प्रमाणात गवत साठलेलं आहे. गवत साठलं असल्यामुळे काही काही वास्तू दिसत नाहीत आणि तटबंदीवरती पण मोठ्या प्रमाणात झाडं उगवलेत. तर त्याच्यामुळे कसं होतं, तटबंदीचं जे दगड असतील ते काळे पाषाण आहेत, ते ढासळायचे खूप मोठे चान्सेस असतात. पावसाळ्यात चार महिने पाऊस असल्यामुळे नंतर त्याची वाढ मोठ्या प्रमाणात होते आणि जेव्हा पावसाळा संपतो तेव्हाच आम्ही दुर्गसेवक आहे त्या अशा मोहिमा हाती घेतो. तळगडला आल्यानंतर अवचितगडची आठवण येते. अवचितगड पण जो विस्तारलेला आहे तो दक्षिण उत्तर विस्तारलेला आहे आणि अखंड अशी दक्षिण उत्तर अखंड अशी तटबंदी आहे आणि दोन्ही बाजूला असे भक्कम बुरुज आहेत. तर इथे आल्यानंतर तळगडाची रचना बघितली तर अवचितगडाची आठवण येते आणि रोहाच्या बाजूलाच म्हणजे कुंडलिका नदीच्या परिसरात आपल्याला तळगड, घोसाळगड आणि अवचितगड असे हे तीन गड बघायला मिळतात. आणि जे पाच श्रीमंत किल्ले होते त्या श्रीमंत किल्ल्यांपैकी एका श्रीमंत किल्ल्याच्या यादीत अवचितगडाचा पण समावेश होतो. कुंडलिका नदी, तिथून पूर्वी व्यापार चालायचा, बंदर होत होते आणि त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी ह्या तळगडाचा उपयोग केला जायचा.
रायगड जिल्ह्यातल्या माणगाव तालुक्याचे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये विभाजन होऊन तळा तालुका निर्माण झाला. तळा तालुक्यात प्रवेश करताच आपलं लक्ष वेधून घेतो तो म्हणजे तळगड. तळा हे गडाच्या पायथ्याचे गाव. सातवाहन काळात कोकणातल्या मंदगोर बंदरातून म्हणजे आजचे मांदाडगाव इथून घाटावर व्यापार चालायचा. बंदरात उतरलेला माल घाटावर नेण्यासाठी कुडा, भाजे, बोरघाट, पैठण हा व्यापारी मार्ग अस्तित्वात होता. या घाटवाटांच्या रक्षणासाठी तळगड आणि घोसाळा गडाची निर्मिती दोन हजार वर्षापूर्वी म्हणजे सातवाहनांनी केली असावी.
दहा ते पंधरा मिनिटाचं अंतर पार करून वरती आल्यानंतर आपल्याला हनुमान दरवाजा पाहायला मिळतो. हा गडाचा पहिला प्रवेशद्वार असावा आणि प्रवेशद्वारात आल्यानंतर इकडे चपेटदान मारुतीची मूर्ती पाहायला मिळते. तर आपण प्रत्येक गडावरती जातो तिथे मारुतीरायाचं शिल्प आपल्याला कोरलेलं दिसतं आणि रायगडावरती नाणे दरवाजावरती पण आपल्याला अशीच मारुतीरायाची मूर्ती बघायला मिळते. आणि बाजूलाच शरभ शिल्प पाहायला मिळतं. शरभ शिल्प म्हणजे काय, एखादं किल्ला असेल तर त्याची शक्ती, त्याचं वर्चस्व किती मोठं असेल. पूर्वी शिल्प कोरले जायचे, शरभ शिल्प, गंडबेरूड, त्यानंतर गजलक्ष्मी, हत्तीचे शिल्प, असे वेगवेगळे शिल्प कोरले जायचे. आणि अवचित गडावरती मागच्या वेळी आपण गेलेलो तिथे पण आपल्याला शरभ शिल्प पाहायला मिळालेलं. ह्याच्यावरूनच कळतं की या किल्ल्याचं महत्त्व किती होतं आणि किती शक्तिशाली हा किल्ला होता. कारण की तळगड हा किल्ला जो आहे तो राजधानी आपली रायगड आणि इकडे जंजिरेकर सिद्धी यांचा केंद्रबिंदू आहे. समुद्री मार्गावरचा जो पहारेकरी पण तुम्ही तळगडला बोलू शकता, कारण की जंजिरे सिद्धीने जर हल्ला केला, रायगडावरती हल्ला करायचा जरी प्रयत्न केला तर तळगड आणि घोसाळगड ह्या गडामुळे भरपूर शत्रूचं आक्रमण आपण थोडा काळ का होईना थोपवू शकतो आणि थांबवू शकतो, जेणेकरून रायगडावरती जी हालचाल आहे, नियोजनाचं पुढचं नियोजन जे करायचं असेल युद्धाचं ते आपण करू शकतो. म्हणून या दोन गडांचा उपयोग पूर्वी संरक्षणाच्या दृष्टीने व्यापारी मार्गावरती लक्ष ठेवण्यासाठी या दोन कारणामुळे या गडाचा उपयोग होत असेल. आणि प्रवेशद्वारातून वरती आल्यानंतर आपल्याला इथे एक छोटंसं खांब टाका बघायला मिळतं. इथेच खांब टाका आहे आतमध्ये, तुम्ही बघू शकता असे उभे खांब आहेत. हे जो वजन आहे कातळ काढायचं ते खांबाने पेलून धरलं आहे आणि हे खांबटाका आपल्याला गडावरती प्रवेशद्वारातून वरती आल्यानंतर आपल्याला खांबटाका बघायला मिळतो. आणि इकडे बघू शकतो पूर्वीचं प्रवेशद्वार आहे, आत्ता याची दुरावस्था झाली कारण काळाच्या ओघात भरपूर पडझड झालेली आहे इथे. हनुमान दरवाजातून वरती आल्यानंतर आपल्याला इथूनच अखंड अशी गडाची तटबंदी बघायला मिळते. इथूनच तटबंदीची सुरुवात होते आणि हा जो आहे तो दुसरा प्रवेशद्वार आहे गडावरती जाण्यासाठी. आणि आपण आता ऑलमोस्ट किल्ला चढून वरती आलोय आणि आता मोहिमेला सुरुवात करायची आहे.
दूर्ग तळगड या गडाची मोहीम घेण्याचे एकमेव कारण म्हणजे गडावर खूप गवत आणि तटबंदीवरती झाडी वाढली होती. यावर जर लक्ष दिले नाही तर येणाऱ्या काळात तटबंदीचे आणि गडावरील वास्तूंचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकते. पूर्वीच्या काळी गडावर राबता असायचा. प्रत्येक गडावर शिबंदी पुरेशी असायची, त्यामुळे गडाची निगा राखली जायची. पण आत्ता जर आपण स्वराज्यातल्या गडकोटांकडे लक्ष दिले नाही तर येणाऱ्या काळात राहतील ते फक्त ओसाड पडलेले डोंगर. तेव्हा आपल्याला प्रश्न पडेल की या ठिकाणी गड होता का? ही परिस्थिती येऊ नये म्हणून सह्याद्री सेवक नेहमी तळमळीने प्रयत्न करत असते.
गडावरती संवर्धनाची गरज का असते ते आता तुम्हाला कळेल. इथे एक उकळ आहे, छोटीशी उकळ आहे आणि ही गवताच्या आत दडलेली आहे. तर आता दुर्गसेवक जे काम करतात, सह्याद्री सेवक, त्यांच्या प्रयत्नातून ही वास्तू निदर्शनास आले. नाहीतर पावसात कसं असतं, गवत जास्त प्रमाणात वाढलं की काही वास्तू दिसत नाहीत. तोच प्रयत्न चालू आहे सह्याद्री सेवकांचा. गडावरती जेवढ्या वास्तू असतील त्या दिसणं गरजेचं आहे, कारण की भरपूर जण गड किल्ले फिरायला येतात आणि इथे फक्त गवत दिसलं तर बाकीच्या वास्तूंचा अभ्यास त्यांना करता येणार नाही, म्हणून हा प्रयत्न चालू आहे. बऱ्यापैकी सह्याद्री सेवकांनी सकाळपासून जे काम हातात घेतलंय ते बऱ्यापैकी पूर्णत्वास नेलंय. इथे आजूबाजूला तटबंदीला जेवढं गवत होतं, इथून जी वाट येते गडावरती ती बऱ्यापैकी मोकळी केलेली दिसते आणि ते जे हिरवं झाड आहे तिथपर्यंत आपल्याला पूर्ण तटबंदी साफ करायची. सह्याद्री सेवक जोरात कामाला लागायचं आहे. नवनाथ दादा जोरात काम चालू करा. गडमाथ्यावरती हे तीन पाण्याचे जॉईंट टाके आहेत. इथे भरपूर प्रमाणात गवताचं साम्राज्य माजलंय. तर हे पाणी पिण्यायोग्य असावं, कारण की पाणी बघितल्यानंतर कुठेच आपल्याला घाण आढळत नाही, त्याच्यामध्ये शेवाळं पण नाही, नितळ पाणी आणि हे पिण्यासाठी वापरू शकतो. आणि आजूबाजूला भरपूर घाणीचं साम्राज्य असल्यामुळे भरपूर लोकांनी इथे टाक्या आहेत की नाही ते पण निदर्शनास येत नाही. बऱ्यापैकी आता इथे पाण्याच्या टाक्याच्या बाजूला जे गवत होतं बऱ्यापैकी साफ झालंय. आणि इथे जे दोन टाके दिसतात, हा एक टाका आणि हे टाका, हे पण आपल्याला आता साफ करायचं आहे. पहिल्या टाक्याचं बऱ्यापैकी काम पूर्ण करून सह्याद्री सेवक जेवढे सेवक होते नाश्ता केला आता सकाळचा, दहा वाजलेत. परत आपलं काम जे पूर्वीचं जे राहिलेलं होतं आपण पूर्ण करणार आहोत. इथे दोन पाण्याचे टाके आहेत आणि समोर गेल्यानंतर एक सदर आहे, वाड्याच्या अवशेष नंतर सदर बोलू शकता गडावरची ती, कारण की मोठी वास्तू आहे, ती साफ करायची. त्यानंतर महादेवाचं मंदिर आणि खाली तोफेच्या बाजूला पण भरपूर गवत माजलेलं आहे. पुढे हा दुर्ग आदिलशाहीच्या ताब्यात गेल्यावर सोडवलेकर व कोडवलेकर या सरदारांची तळा आणि घोसाळा किल्ल्यावर गडकरी म्हणून नेमणूक करण्यात आली. इसवी सन सोळाशे सत्तावन्नच्या दरम्यान महाराजांनी हा गड स्वराज्यात सामील करून घेतला. महत्वाचं म्हणजे महाराजांच्या जीवनातला सगळ्यात वाईट प्रसंग म्हणजे सोळाशे पासष्ट मध्ये झालेला पुरंदरचा तह. तेव्हा महाराजांना मुघलांना तेवीस किल्ले द्यावे लागले, पण राहिलेल्या बारा किल्ल्यांच्या यादीत तळगड पण सामील होता, कारण तळगड हा स्वराज्याच्या दृष्टीने खूप महत्वाचा दुर्ग होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर हा गड जंजिरेकर सिद्दीच्या ताब्यात गेला. नंतर इसवी सन सतराशे पस्तीस मध्ये पहिल्या बाजीराव पेशव्यांनी हा किल्ला जिंकून घेतला. त्याच वर्षीच्या सिद्दी मराठे तहानुसार या गडाची मालकी मराठ्यांकडे राहिली. पुढे मराठा इंग्रज युद्धात सतरा एप्रिल अठराशे अठरा मध्ये इंग्रज अधिकारी कर्नल क्रॉथरने गडाचा पाडाव करून गड ताब्यात करून घेतला.
जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज अफजल खानाच्या भेटीला गेले प्रतापगडच्या पायथ्याशी, तेव्हा सिद्धीने ह्याच तळगड आणि घोसाळगडाला वेढा घातला होता. सगळ्यांना समज असाच होता की जेव्हा अफजल खान आणि छत्रपती शिवाजी महाराजांची भेट होईल तेव्हा निश्चित छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल खान एकतर जेरबंद तरी करेल, नाहीतर ठार तरी मारेल. पण झालं उलटं. अफजल खानाला आपल्या शक्तीवरती एवढा गर्व होता की तो अतिगर्व होता, पण महाराजांनी दोन मिनिटात त्याला ठोकला आणि कोतळा बाहेर काढला. ते समजताच सिद्धीने इथला जो वेढा होता तो वेढा सेल केला आणि जाऊन जंजिऱ्यामध्ये लपून बसला.
शेवटी तळगडची ही मोहीम सह्याद्री सेवकांनी पूर्णत्वास नेलीच. हे साध्य झाले ते फक्त आणि फक्त छत्रपतींबद्दल असलेल्या निष्ठेमुळे. कारण इथे प्रत्येक सेवक आपलं कार्य निष्ठेने करतोय. प्रत्येक सेवकाला आपले गडदुर्ग जपायचे आहेत आणि ते पुढच्या पिढीला सुपूर्त करायचे आहेत. त्यासाठी वाटेल ती मेहनत करण्यासाठी सह्याद्री सेवक नेहमी तत्पर असतील.
बाकीचे सर्व दुर्गसेवक खाली काम करतात, पण आम्ही पाच जण मागे थांबलेलो की सकाळीच गडावरती येताना काय खुरपे, फावडे, कुऱ्हाडी वगैरे जे हत्यार असतील, जे साफसफाईसाठी जे महत्त्वाचे हत्यार जे लागतात आपल्याला स्वच्छता करण्यासाठी, ते कुठेतरी राहिलेत का ती टेहाळणी करूनच बाकीचे दुर्गसेवक खाली गेले आणि आमच्याकडे ती जबाबदारी होती. आता गडमाथ्याच्या खाली आल्यानंतर सुरुवातीलाच मी सांगितलं होतं की गडावरती आपल्याला तोफा पाहायला मिळतात. तोफेच्या बाजूला भरपूर गवत आहे, ते गवत साफ करूनच आपण परतीच्या प्रवासाला निघणार आहोत. कारण की आपण सुरुवातीलाच पण केला होता की गडावरती जेवढ्या टप्प्यामध्ये काम करत आहे, चार ते पाच टप्प्यामध्ये ते काम पूर्ण केल्याशिवाय सह्याद्री सेवक घरी जाणार नाही. बरोबर की नाही दादा?
हो, बरोबर.
हा, मग ते काम केल्याशिवाय सह्याद्री सेवक घरी जाणारच नाहीत. तळगडची मोहीम जी सह्याद्री सेवकांनी हाती घेतली होती, चार ते पाच टप्प्यामध्ये गडावरती काम झालं आणि आल्यासारखं भरपूर असं गडावरती आपण काम केलं. सह्याद्री सेवकांनी दिवसभर मेहनत घेतली. सकाळी सात वाजल्यापासून ते आत्ता वाजले साडेचार, तर साडेचार वाजेपर्यंत सह्याद्री सेवकांनी गडावरती एकदम निष्ठेने कार्य केलं. महाराजांचं गड किल्ला जपण्याचं जे भाग्य आहे ते आम्हा सह्याद्री सेवकांना लाभलं आहे आणि इथून पुढे पण ते तसंच कायम ठेवणार आहे. कुठेतरी मोहिमेची सुरुवात आणि शेवट चांगला झाल्यामुळे सह्याद्री सेवक एकदम आनंदी आहेत आणि अशाच पुढे मोहिमा होत राहतील. भेटूया पुढच्या गडदुर्गावरती. जय शिवराय, जय शंभूराजे.